ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजच्या या पवित्र दिवशी शांत मनाने, श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने भगवान शंकरांची ही कथा ऐकूया. ही कथा केवळ शब्दांची नाही, तर श्रद्धेची, विश्वासाची आणि भक्तीची आहे. जी कथा मनात उतरली तीच जीवन बदलते. खूप प्राचीन काळापासून असे मानले जाते की जो कोणी भक्तभावाने भगवान शिवांची कथा ऐकतो त्याच्या जीवनातील दुःख हळूहळू दूर होऊ लागते. विशेषतः संतानसंबंधी चिंता, मनाची अशांती, घरातील कलह हे सर्व शिवकथेच्या श्रवणाने कमी होतात. भगवान शिव म्हणजे आदिदेव. त्यांना ना आडंबर आवडतो ना दिखावा. ते फक्त भक्ताचा भाव पाहतात. डोक्यावर चंद्र, गळ्यात वासुकी नाग, अंगावर भस्म आणि डोळ्यांत करुणा असलेले महादेव म्हणजेच साक्षात दयाळूपणाचे रूप. कैलास पर्वतावर भगवान शिव ध्यानस्थ बसलेले असतात. त्यांच्या ध्यानातूनच सृष्टीचे संतुलन टिकून आहे. माता पार्वती त्यांच्या बाजूला विराजमान असतात. पार्वती म्हणजे शक्ती, शिव म्हणजे चेतना. या दोघांचे मिलन म्हणजे संपूर्ण सृष्टीचे कल्याण. एकदा देवर्षी नारद कैलासावर आले. त्यांनी महादेवांना विचारले, हे प्रभू, या कलियुगात मनुष्य इतका दुःखी का आहे? भगवान शिव मंद हसले आणि म्हणाले, नारदा, मनुष्य बाहेर सुख शोधतो, पण सुख आत असते. श्रद्धा हरवली की दुःख वाढते. नारदांनी पुन्हा प्रश्न केला, प्रभू, सर्वात मोठे दुःख कोणते? महादेव म्हणाले, संतानाची चिंता, कारण संतान म्हणजे आशा, भविष्य आणि वंशाचा दिवा. ही कथा आहे एका साध्या पण श्रद्धाळू दाम्पत्याची. खूप वर्षांपूर्वी एका छोट्याशा गावात एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते अत्यंत धार्मिक, प्रामाणिक आणि साधे जीवन जगत होते. धन, अन्न, वस्त्र यांची कमतरता नव्हती, पण एकच दुःख त्यांच्या मनात सलत होते, वजा त्यांना संतान नव्हते. वर्षानुवर्षे त्यांनी देवदेवतांची पूजा केली, अनेक व्रते केली, मंदिरांचे फेरे मारले, पण तरीही त्यांच्या पदरात संतानसुख पडले नाही. लोक बोलू लागले, समाज टोमणे मारू लागला, पण तरीही त्या दाम्पत्याने श्रद्धा सोडली नाही. एके दिवशी गावात एक साधू आला. त्याच्या मुखावर तेज होते. त्या ब्राह्मण दाम्पत्याने त्याची सेवा केली. साधू प्रसन्न झाला. त्याने विचारले, तुम्हाला काय हवे आहे? दाम्पत्याने डोळ्यांत पाणी आणून आपले दुःख सांगितले. साधू म्हणाला, येणारी महाशिवरात्री पूर्ण श्रद्धेने पाळा, उपवास करा, रात्रभर जागरण करा, शिवकथा ऐका, महादेव नक्की कृपा करतील. महाशिवरात्रीचा दिवस उजाडला. त्या दाम्पत्यानं सकाळपासून उपवास केला. शिवलिंगावर पाणी, बेलपत्र अर्पण केले. संपूर्ण रात्र त्यांनी एकही तक्रार न करता फक्त ओम नमः शिवाय हा जप केला. रात्रीच्या शेवटच्या प्रहरी दोघांनाही डोळा लागला. स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले. त्यांच्या मुखावर प्रसन्नता होती. त्यांनी आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुमची श्रद्धा अढळ आहे, लवकरच तुमच्या घरात बालहास्य नांदेल. काही महिन्यांनंतर त्या दाम्पत्याच्या आयुष्यात चमत्कार घडला. त्यांना पुत्रप्राप्ती झाली. संपूर्ण गाव आनंदात न्हावून निघाले. सर्वांनी मान्य केले की ही महादेवांची कृपा होती.
भगवान शिवभक्तांना कधीही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. जो भक्त शांत मनाने त्यांची कथा ऐकतो, त्याच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मन शांत होते, नकारात्मक विचार दूर होतात. शिवकथा ऐकताना मनात कोणताही संशय ठेवू नये. ही कथा म्हणजे औषध आहे, मनासाठी, आत्म्यासाठी आणि जीवनासाठी. शास्त्रात सांगितले आहे की शिवकथा ऐकल्याने पितृदोष, ग्रहदोष, मानसिक ताण, भय, चिंता हळूहळू नष्ट होतात. विशेषतः ज्या घरात संतानसंबंधी दुःख आहे, त्या घरात शिवनामाचा जप आणि शिवकथेचे श्रवण अत्यंत फलदायी ठरते. महादेव ओळे आहेत, ते लगेच प्रसन्न होतात. थोडे पाणी, थोडे बेलपत्र आणि खरा भाव वजा एवढेच त्यांना हवे असते. आज ही कथा ऐकताना आपल्या मनातील सर्व दुःख, चिंता, भीती महादेवांच्या चरणी अर्पण करा. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वास हाच भक्तीचा पाया आहे. शिव म्हणजे अंत नाही, शिव म्हणजे सुरुवात आहे, शिव म्हणजे शांती आहे, शिव म्हणजे कल्याण आहे. ही कथा इथे संपत नाही, कारण शिवकथा कधीच संपत नाही. जोपर्यंत श्रद्धा आहे तोपर्यंत शिव आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव.